व्लॉग स्किप न करता कंटिन्यू बघायचं आहे तुम्हाला.
कंटिन्यू. हे हॅलो नमस्कार, मी प्रतीक्षा तुम्हा सर्वांचं आपल्या नवीन ब्लॉगमध्ये खूप खूप स्वागत करते. तर आजचा ब्लॉग लग्नाचा आहे. तर आम्ही चाललोय लग्नाला. आम्ही म्हणजे मी आणि अक्षू. तर आम्ही लव मी नाही पण अक्षू लवकर उठली, निघाली, कारण तिला कात्रजवरनं निघायचं होतं. आणि येऊन थांबली, अर्धा तास माझ्यासाठी वेट केला. लगेच निघाले निघाले फोन करायचं तर केलं नाही, म्हणून तिला अर्धा तास वेट करायला लागला.
मेसेज बघितला का तो मेसेज?
अगं मी मेसेज नाही बघत बाळा. झोपेतून उठल्या उठल्या पहिले फोन ठेवला आणि आंघोळीला गेली. तर हा हिच्यामुळेच तो पण उशीर हिच्यामुळेच झालाय.
वा वा वा.
तर आता वाजलेत सकाळचे किती वाजले अक्षू?
साडेसहा,
साडेसहा वाजलेत, तरी पण किती अंधार आहे. आणि तू किती वाजता उठली?
चार.
चार वाजता उठली. लांब राहते ना म्हणून तिला लवकर उठावं लागलं. आणि मग तिकडनं आली आणि मग थांबली माझ्यासाठी. आणि आता आम्ही निघालोय, साडेसहा वाजले, साडेसहा वाजता निघालोय. तसं दहा मिनिटं झालेत आम्ही निघून. पण आता किती वाजता पोहोचतोय, कुठे लग्न आहे वगैरे हे सगळं बघण्यासाठी आणि कुणाचं लग्न आहे हे सगळं बघण्यासाठी ब्लॉग पूर्ण बघा. मॅडम झाला आराम?
येस. कंटाळा आलाय, झोप आली, भूक लागली आता.
भूक लागली? हा जास्तच आराम होतोय असं नाही वाटत? <laughs> बघ ना, मस्त झोपली, झोपेतून उठली, मग एक एकदा पण म्हटली नाही तू झोप म्हणून.
तुझी झोप झाली ना?
माझी झोप झाली आहे बर का, पण तिथे गेल्यावर झोप येणार आहे मला.
तिकडे गेल्यावर झोपायचं, लवकर पोहोचणार आहे आपण नऊलाच.
हा आता आम्ही लव साडेआठ वाजले, आम्ही अर्धा तासात पोहोचल.
पोहोचेल,
साडेआठ पावणे नऊ झाले, आम्ही नऊ वाजता पोहोचल, नऊ सव्वा नऊ पर्यंत.
वाजतील पोहोचायला.
तू ना आज ब्लॅक दिसते का माहितीये का? मागे ना. हा हुशार आहे तशी तू.
दिसलं का आता कोणी?
हाय, तर आता मी पोहोचलोय. वाजलेत बरोबर सव्वा नऊ आणि आता थोडंसं रेस्ट करणार आणि मग आम्ही रेडी होणार आहे. तर मॅडमचं शूट चालू झालं इकडे. बाबा मी बसते, मी खूप जास्त दमली आहे. आता आम्ही आलो नाश्ता करण्यासाठी, कारण खूप जास्त भूक लागली. त्यांनी रोडने कुठेच थांबलो नाही आम्ही. चहा परत आली. हा तर नागशू केव्हाची बोलत होती चहासाठी थांबा थांबा, त्यांनी काय थांबवलं नाही, त्यांनी तशीच घेऊन आली. तिचं तोंड बघा. मला तर चहा आवडत नाही.
गार लागते मला चहा आणि कॉफीची इच्छा झाली होती, पण ड्रायव्हरने आम्हाला कुठं थांबवलंच नाही. आम्ही डायरेक्ट हॉटेलला आलो.
अक्षुना विदाऊट मेकअप आहे.
काय दिसते?
नाही छान दिसते.
आम्ही ना बॅग्स बाहेरच ठेवल्या. तिला इतकं जीवावर आलेलं बॅग घ्यायचं सुद्धा, म्हणजे न नको राहू दे बॅग. ए माझी, मी आले बाबा माझी घेऊन. सो पोहे मागवलेत अक्षूच्या चॉईसनुसार आणि तिला चहा पण पाहिजे, पण ती लगेच द्या लगेच द्या. तिला असं झालं कधी मी चहा पिली. तिच्यासाठी आता मी पण चहा पिणार आहे. आता पोहे खाते, खूप जास्त भूक लागली.
चहासोबत चहासोबत नानकन पण द्या, त्याचा पापलेट पण आहे.
मस्त आहे.
भारी लागतो चहा,
कसं वाटतंय?
छान वाटते.
चहाची तलप आली होती तिला.
सकाळपासून खाल्लंच नाही, रात्री पण काहीच नाही खाल्लं.
बापरे, उपाशी होती ग बाई. तिच्यासाठी मला पण चहा घेतला. मला नव्हतं प्यायचं तरी म्हणते आता पी, नाही तर मी सांगाल सगळ्यांना चहा नाही पित. पिते आम्ही.
डोसा पण खायला या उताप्याला छान लागतो.
सो तर आता आम्ही पोहोचलोय. छान असा नाश्ता वगैरे करून आता रूममध्ये रूम
कारण की पेटपूजा झाली आता मला खूप छान वाटते. सो आता गंगा बघा आणि हिचीच एंगेजमेंट आहे.
मस्त
सो ब्लॉग स्किप न करता कंटिन्यू बघायचं आहे तुम्हाला.
कंटिन्यू. काय बोलू आता, हे ना अजिबात आराम देत नाही. लाईट ऑन कर, लाईट ऑन कर. तर छान असं मी रूममध्ये आलोय आणि झोपणार आहे. हां
झोपा झोपा चालली बघितलं इथं.
हां हां बरोबर, तसं ताट टाक ना. तर आम्ही रूममध्ये आलोय आणि ना लाईटच लागत नाहीये. तर इकडे हे इन्सर्ट करायला असतं ना कार्ड, तर ते कार्ड पण इन्सर्ट केलं आम्ही, पण तरी पण होत नाहीये.
काढला
बाहेरचा लाईट लागतोय.
टाक नाही लागत आहे.
तिने फोन केलाय आणि मी ना तिला म्हटलं का बस तुला येतं का, तर मी आले बरं का, म्हणजे हे असं कार्ड घेतलं हातात आणि म्हटलं मी करते. तर मी पण असं टाकते केव्हाचा, होतच नाही.
एकशे अकरा ग.
तर का नव्हतं लागत हा?
हा, काय माहिती का म्हणून नव्हता.
हा का चालू होत नव्हता? म्हणजे चांगलाच आहे का तो की खराब झालाय?
चांगला आहे, पण ते दुसऱ्या रूम मध्ये लागतो, हा रूम मध्ये नाही लागत.
अच्छा, हा तेच म्हटलं, आणि थोडासा वेगळा पण आहे.
हा.
तर आता लाईट लागला. मला असं वाटलं की आम्हीच वेडे आहेत की काय, ते लागत नाहीये. तर आम्हाला काही काम नाहीये. दोन तास दोन नाही किती तास अक्षू, अक्षू इकडे बघ, किती तास लवकर आलोय? नऊला आलो ना? नऊला पण नाही, साडेआठला चालू होत वाटतं.
नऊला साडे पावणे नऊ वाजता आलो आम्ही.
हम्म मग किती, आणि साडेबाराचं लग्न आहे, म्हणजे किती तास लवकर आलो?
तीन तास तीन तास आवरायला मला अर्धा पाऊण तास लागेल. बाराला आवरायला घेतलं तरी आमचं. आणि लग्न करेक्ट साडेबारा वाजता नाहीये एंगेजमेंट तुझी.
काय बोलते, फसलो आम्ही, विसरलो. अरे हा माझा ब्लॉग आहे अक्षू. विसरली अक्षू, विसरली. हा माझा ब्लॉग आहे. ऍक्च्युली तिच्या ब्लॉगमध्ये सांगितलंय की माझी एंगेजमेंट आहे आणि ती विसरून गेली की हा माझा ब्लॉग आहे. तर आम्ही तीन तास लवकर आलो आहे. आता आम्ही झोपणार आहे मस्त. अक्षूची झोप झालेली म्हणून ती नाही झोपणार आहे. तिचं चाललंय व्हिडिओ शूट.
पण मला काय कॅपॅसिटी नाही, आपलं मस्त झोपून घेणार आहे. तर आमच्याकडे जास्तच टाईम होता म्हणून मग आम्ही गेलो अक्षूच्या भावाला भेटण्यासाठी, सोबतच नाश्ता करण्यासाठी त्यांच्यासोबत. सो तर फायनली आम्ही आता रेडी झालोय आणि त्यावेळी आम्हाला ब्लॉग घ्यायला जमला नाही कारण आम्ही आराम वगैरे करत होतो. आणि असं काय आम्ही रेडी झालोय. अक्षू कुठे गेली? अक्षू बाहेर जाऊन उभी राहिली आहे.
प्रतीक्षा झालं चालू तिथं, खरंच चल आता.
हा बघ बघ अशी अशी रेडी झाली, तेच दाखवली ती आतमध्ये आली खोटं खोटं बोलून. <laughs> तर आता मी कशी रेडी झाले ते मिररमध्ये दाखवते. आणि हा बुके घेतलाय आम्ही त्यांना द्यायला, ज्यांचं लग्न आहे त्यांना द्यायला.
लग्न आहे त्यांना.
तर बघा लग्न कुणाचं आहे आता. सो तर अशी मी काही रेडी झाली आहे. मेकअपसाठी तो मग्गा घेतला होता तो तसाच राहिला.
काढू का कार्ड?
कशी दिसते मी कमेंटमध्ये सांगा. बाय. सो तर आता आम्ही आलो आणि इकडे हे राणा आणि देवमाणूसमधले ते पण आलेत आणि अजून लग्न स्टार्ट नाही झालंय, आता आम्ही चाललोय लग्नाला. सो तर आता मी तुम्हाला सांगते की कुणाचं लग्न आहे. तर आमचा फ्रेंड इन्फ्लुएन्सर म्हणून आम्ही जेवढे पण फ्रेंड्स आहोत तर आमचाच फ्रेंड अमोल म्हणून त्याचं लग्न होतं आणि गजब एंट्री केली त्या लोकांनी, मस्त एकदम भारी. आणि मस्त छान असे सॉन्गसुद्धा होते, ते म्हणजे श्रीरामांचे सॉन्ग होते. आणि तुम्हाला मी सॉन्ग तर ऐकवू शकत नाही कारण कॉपीराईट पडते, पण हो मी तुम्हाला दाखवू नक्की शकते. सो तर असला काही तिथे माहोल होता आणि एकदम भारी फिलिंग येत होतं. मग लग्न झालं आणि लग्नानंतर त्याला शुभेच्छा दिल्या आणि मग आम्ही गेलो जेवण करण्यासाठी. आणि इकडे इरिना आणि ते सगळे भरपूरसे ॲक्टर्स आले होते, तर म्हटलं आपण पहिले जेवण करू आणि मग त्यांच्यासोबत फोटो घेऊ.
तर आता आम्ही चाललोय इरिनाच्या रूममध्ये.
तर इकडे इरिना माझ्यासोबत काय बोलली आहे ते तुम्हाला जर कळलं असेल तर मला कमेंटमध्ये सांगा ती काय म्हटली.
तो जितना लग रही है तो छान है बस.
तर मी आता इरिनाला भेटून आली आहे, तर ती बोलत होती खूप छान दिसते, अजून बरंच काय काय बोललं मला कळालं नाही. आणि त्याच वेळी ब्लॉग पण बंद झाला. सो म्हटलं मी सांगावं छान दिसते का, तुम्ही पण कमेंट करून सांगा. तर आता रूममध्ये आलो आणि आता रील शूट करायचं होतं मला थोडंसं, तर ते पण झालं. आणि अक्षू खूप जास्त दमली आहे म्हणून तिने पटकन चेंज केलं आणि फ्रेश पण झाली. तर लगेच निघायचं आहे
नाही, आराम करून थोडासा.
हां, तर आता ती आराम करणार तोपर्यंत मी परत मोबाईल बघणार. तर खूप जण आले होते आज लग्नाला आणि सगळे ओळखीचे होते. असंच आम्ही कुठल्या कुठल्या इव्हेंटला भेटलेलो वगैरे, तरी पण आम्हाला जास्त एकमेकांसोबत बोलायला वेळ नाही मिळाला कारण की लग्नही तेवढंच मोठं होतं आणि त्यांचे फॅन्स फॉलोअर्स पण तेवढेच होते. सो प्रत्येकासोबत कोणी ना कोणी फोटो काढत होतं, म्हणून आम्हाला इतका वेळ भेटला नाही की त्यांच्यासोबत जाऊन सेपरेट बोलत. पण येता जाता जेवढं काही त्यांच्यासोबत बोलता आलं तेवढं बोललो. आणि अहिल्यानगरवरनं निघालो तर येता येता रांजणगाव गणपतीचं दर्शनसुद्धा घेतलं आणि खूप छान दर्शन झालं. तर असा आजचा पूर्ण दिवस गेला. तुम्हाला आजचा ब्लॉग कसा वाटला ते कमेंट करून नक्की कळवा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye bye.